नमस्ते फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, हे बघा, मी ड्रेस घालून एकदम रेडी झाली आहे आणि आज आहे पोळा आणि पोळ्याचा तुम्हा सर्वांना आणि माझ्या शेतकरी बंधूंना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या घरी तीन बैल होते फ्रेंड आणि एकदम छान असे पांढऱ्या कलरचे. शेतातूनच चोरून नेलं त्यांना आणि एक, एक जे होता तो चोरणी परू पळू नेला. माणसं राहू शकतात एकमेकाशिवाय, पण प्राणी राहू शकत नाही. त्यामुळं तो एक जो होता तो खूप झुरणी पळत चारा पाणी सगळं खाणं बंद केलं होतं आणि काही दिवसातच तो पण मेला. पोळ्याच्या दिवशी लहानपणापासून आम्ही प्राण्यांच्या खूप जवळ असल्यामुळं आम्हाला गमत. शेतकऱ्याची दौलत आणि त्याची जमीन हेच असते. थोड्या वेळाच्या नंतर मी आणखी तुम्हाला bail pola दाखवते. ड्रेस घेतलाय मित्रांनो मी, बघा. हे दिदू आणि भैया, भैया दिदू पोळ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा दे. हे फुगडी खेळून राहिले. आणि हे बघा फ्रेंड इकडं करतो ना, हे बघा वाडबैल मांडलेली आहे इथं. बाबा जेवण करत आहे. समोर गहू टाकलेला आहे, बघा किती छान निघालाय.
संपल्यावर
समीक्षा दुर्गे मेढ्या पण मांडलेल्या आणि पूजा पण झालेली आहे.
चाललो आता ड्युटीवर जाऊन बसतो मस्त.
सतीश भाऊ सगळी बघा पुरण, पुरणाची पोळी, भजे, पुरणाची पोळी मस्त झाली आहे. मुलीचा घाम गळत आहे बिचारीचा.
पुरणाच्या पोळ्या.
काय होय बदमाशपणा नाही भैया आला आपला. चला इकडे या, इकडे. हे भागो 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 भागो. नसल्यामुळे तेवढं काही छान वाटत नाही मित्रांनो आमच्या घरी. ताट वाढून घेतलेलं आहे मी आणि बघा जेवणात काय केलं आहे. हे बघा, शार भात, कवड्याची भाजी, पोळी, पुरणपोळी, भजे. या फ्रेंड जेवण करायला. दीदी काढून टाक भाजी, मग झालं कवड्याची भाजी. तर तिकडे डबडी आली आहे. ए भैया दीदी तयारी कर पटकन, ते डबडी बँड आला तर पोळ्यात जा लागते. अरे त्याची हेर नका करू. पॅन्ट पॅन्ट काढला त्याचा. हे बघा मित्र, तुम्हाला ऐकू येत असेल, मानाचे जे बैल असतात पाटाचे ते आमच्या वेट्यात आहे इथं ते, आणि तिथे आलेले आणि तिथून मिरवणूक निघतात बैलाची आणि मग पूर्ण गावभर वेळा मारून मारुतीच्या मंदिरात जाऊन त्याच्यानंतर पोळा फुटतो. दाखवते मी तुम्हाला. आला का बैल? आले का
खाली बस, खाली बस, खाली बस.
बैल? निघाले या पोळ्यात.
हो,
पूजा करा ना तिथं त्यात वर.
तिकडे जाते आता पोल्यात. तू जाशील ना पोल्यात?
हे कोणाचे बैल रे? हे कोणाचे? ते दोन जोडी आहे का? हे एकच जोड आहे का याच्या घरी आज? तिकडे पण आहे का ते? राहून नाही का
ते पण ते पुरून कसं टोप लावला दिदी.
आले बालभाऊ तयारी गियारी केली बा. नवीन कपडे घेतले बालभाऊ? नवीन कपडे नवीन कपडे घेतले का पोयाले? नाही हो का? या ना यानं घेतले का आता?
जा बा, तयार करून या.
काल गेलता ना ते. जा तयार करून ये पिलो. जा मग सगळे जण जाते. भैया जा, भैया चल.
नवे घातले, चला चला.
चला हो, चल चल तयारी कर लागतो. चलो चला. हे बघा हळू पहिलं पोळ्यासाठी निघाले ते. भैयाची आणि दीदीची तयारी करायची आहे, त्यामुळे वापस आलो. बाबा चालले, बाबा निघाले. ए तयारी करू दे यायची वाली. दीदी बघू दे. हे बघा दिदू, दिदू दाखव. आहा, हे बघा माझी गुडिया राणी.
हा गोल फिरून दाखव म्हणते. हा फिर गोल फिरून एक वडा दाखव ना.
जिकी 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 जिकी. आ छान दिसत आहे. ब्युटी ब्युटी चुनी चुनी.
शरारा होय हो, शरारा
तुझ्या पप्पी दे सगळ्यांना, सगळ्यांना पप्पी दे.
शरारा.
नाही द्या. अरे
पप्पी दे ना एक तुला. नाही
अ- आ, आईची देते, मम्मीला पप्पी दिली मम्मीला.
अमाय मला दिली पप्पी.
भैया पाहुणे कसा आहे तर तयार झाली का?
हे आपण दे म्हणते एक.
भैयाची झाली का? आले बापले भैया. आहा हे बघा, हे भैया कोट घालून तयार झालाय भैया.
हे बघ भैया.
आहा छान छान.
आता ह्याच्यावर असं ड्रेस आहे.
याच्यावर असा ड्रेस आहे का? बर बर. हे
हे फुदल्या दालाच.
हे चुबला चुबला ते दिलेच बघा. हे आतून आणलेला. हे बघा, आले नवीन फॅशनच्या दिले. टुकू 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 टुकू. तू तर चालले पोळा. हे बघा पोळा भरला इथं. हे लाल लेकराचा पोळा जमला. चला पिनू नको. अरे अरे पाहिजे तिले पाहिजे. अंजा आले आले ना ती आता. चलो शुभला चालली. आले आले ते बैल आले, बैल आले, बैल आले, बैल आले, ते बैल आले, बैल आले. जा जा. हा शुभला ललून लैली, शुभला ललत ना ते. अरे अरे बाय कर, बाय कर. चल जा,
बाय बाय, जा जा.
जा बाय.
टिक्का लावला सुरू राहिला रे काळ्याला.
गोपाल पोळा सुरू झाला का रे इथून? चल. काय बरं माझे भया बलून पाहिजे का? बलून पाहिजे का? बलून? अरे बोलो धीरज भाऊ. हो, कुठं नेलं रे? दिदली कुठं गेली? दिदली बवीन चल तू माझ्यासोबत राह ना. पडशीन फडशीन बेटे अजून.
सूर्य लय तपून आहे रे पोईन आज. अर्थ नाही त्याले. नोयल खोबळे. अरे तुषारले आणा लागत होत. नाही गेलं, यालाही मस्त केली बाशिंग टपारी नाही. अरे काय युवराज अभि
तरी म्हणलं तर यावर्षी दिसला नाही.
दिसलो ना मी काय तर स्पेशल तुला भेटीला आलो म्हणलं पोळ्यात, नाही तर मी येतच नव्हतो आज.
कोणाच्या?
हे अभि अभिच्या काय रवी तू आला बाबू, आला रे तू.
पहिला नाही घेतले काही नाही, तुम्ही दोघं भाऊ हिंडू लागले.
अबे बैला चोरले ना बे आमचे, कुठून का डबल चोरी नेऊ का मग काय तर. बस लास्टचे राहिले पवीन. फुटला पोळा भैया, पोळा फुटला.
चाललो भाऊ.
काय घायले घायले दाबत नाही अशी.
तिकडून फुटायचं आहे.
एकूणच फोडला येईना. चाल इकडे, चाल इकडे, चाल फास्ट पवन.
तिथे होता पुढे. जाऊ दे आपल्या घरी आता.
ते बाशिंगाच्या नव्हे.
पहिला हो.
चल चाल येतो रे महेंद्र. हे मस्त आहे का उभा.
अडचण होता कामा नये आणि आपल्या कार्यक्रमामुळे कोणाला त्रास होता कामा नये. लगेचच अवघ्या काही वेळातच आपल्याला निर्णय इथे कळणार आहे आणि ते निर्णय जाहीर सुद्धा होणार आहे. बक्षिसांचं वितरण सुद्धा इथे होणार आहे. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती सुद्धा आपली इथं झालेली आहे, त्यांचं आगमन झालेलं आहे आणि विराजमान सुद्धा झालेले आहेत ते. मला वाटतं सगळ्याच प्रमुख पाहुण्यांचं आता इथे आगमन झालेलं आहे. आणि मी आयोजकांना अशी विनंती करतो, आपल्या गावाची बातमी लागणे अनिवार्य आहे मला असं वाटतं.
प्रतीक्षा होती किती वेळापासून आलेले आहे राहुल भाऊ.
अरे आम्हाला दुरून या लागते ना, दुरच्या गावाला राहतो ना आम्ही,
हो, तुम्हाला त्याला लय दुरून या लागते.
दुरच्या गावून या लागते आम्हाला.
आणि आज पहिली गोष्ट म्हणजे राहुल भाऊन सतीश भाऊले सांगितलं नाही चालला बा म्हणून, ते त्याच्यावर लय हे आलेला आहे.
नाही ना ते रिकामा मायामध्ये चाल लागत नाही ना बैलाचा.
त्या पण फोनही नाही केला. मी तुझ्या त्याच्या बैला संग जातो, तुझ्या बैला संग जात होतो.
यावेळेस नाही का कुणाच्या पैसे बैल नाही, मला माहित नाही बैल कोणते गेले तेव्हा ते वाजलं ते डबडब पहिले ते सोपानदा ते त्याचे राय ना, माहीतच नाही पडलो. मी आई म्हणे गेले म्हणे बैल, बस गेले होते तिकडे ते मी गेलो तेव्हा.
नैवेद्य खात नाही म्हणजे आता तुम्हाला खा लागत.
चला बा दुसऱ्या कोण्या एखाद्या जोडीले राव बा म्हणून ते खात नाही, दुसऱ्याचं हे पाहिजे ते.
थांबा, मली पूजा करू द्या. थांब रे, थांबा रे, थांबा रे.
थांबा रे, गडबड करू नका रे, पूजा करू द्या रे.
दुसऱ्या भाऊजाईला भेटा रे,
लहान भाऊ भाऊ खाऊ नका करू राहिले तुम्ही, गडबड नका करत जाऊ बरं. राहुल भाऊ सारखे शांत पहा राहा ना.
दुसऱ्या भाऊजाईला भेटा रे बा, दोन्ही भाऊजाईला भेटा.
शॉर्टकट शॉर्टकट करतो बा लागलं तर शॉर्टकट करून घेतो, उरकून घेतो लवकर.
ते आपली बहीण आहे तिकडे व्हिडिओ काढ, ते बहीण व्हिडिओ काढाय तिकडे आपली.
ते तर डायरेक्टच तिकडच जात जाई मायवाले अंदरच, थांबेच नाही. हा शाळे सृष्टी, मी करतो पूजा, तू कर.
असे असे करतो ते पहिले असे नव्हते ते, आत्ताच झाले ते.
नाही काय आम्हाला पाहून झाले असं नाही ना.
हे पाहू पाहू व्हा लागले असे.
हो का?
हे आका आली बास अजून, आका आली बास अजून.
ये इकडे पटकन.
नाही तर कुठे तू ते बैलावर चालली न तू <laughs> चालली चालली.
बैलाला जमत नाही.
गुलाब फुल नकली होय का असली होय वा?
कोणताही दिवा आहे
नकली होय.
नकली होय, नकली होय का असली होय वा?
नकली होय ना.
नकली होय का?
काय शा फुला दे.
ते रडतच राहायचे नुसते.
सेम सेम दिले का बे, निळा दिला बे, एक हिरवा घेऊन
घे रे हिरवा, घे ग.
वर्ग तर लयच आहे, याला आणायला परवडत नाही.
अरे बाबा, म्हणजे दादा
दोन्ही घे ना मग, जाय
घरातच आहे, घरात.
घरातच.
ते पदे पदे मा बोलून.
हो.
हो. जयंत कारमोरे बिना याची आहे का बॅसिंग का?
बिना बाशिंगाच्या आहे का म्हणते.
मला पहिले आला माझ्या जुडा आहे ना. पटोळे मध्ये नाही माहित पडे. पटोळे नाही, कारमोरे. कारमोरे होय का? पटोळे दुसऱ्या नंबर. आता इकून आहे ना, त्याच्यात काय बोट घालून राहिला हे.
एवढे काय आणले भोकमच आणले, एक मोठा एक लाईना, ते त्याच्यापेक्षा लाईना.
सांगून नाही गेलो, डायरेक्ट पुढूनच गेलो उलट. तिथं कोणत्यात गेलं की पोळा फुटून गेला.
मग भेटला का पण?
आम्हाला भेटला.
ओ दीदी, दीदी.
सोनू सुंदर दिसत आहे पण तू आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, खूप सुंदर काय नाही, छकुली पण खूप सुंदर दिसत आहे.
मी म्हटलं दिसतो का नाही मी भाऊजीला.
सोनू दीदी पण खूप सुंदर, पण तुमच्या सर्वांपेक्षा सुंदर कोण दिसत आहे? जितुबाळ. जितुबाळ तुमच्या सुंदर पेक्षा पाय कशी कशी मस्त.
भैयाले गेलं बाई सोडून.
पहा.
भैयाले कोण सोडलं?
तर मला आता आखरीले-
कोणतरी वरती फिरवा कॅमेरा.